भोकरदन तालुक्यातील धावडा येथे व्यापारी महासंघातर्फे भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन. भोकरदन तालुक्यातील धावडा येथे व्यापारी महासंघ धावडा यांच्या वतीने गुरुवार दिनांक 4 डिसेंबर रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत ॲक्युप्रेशर, सुजोक व्हायब्रेशन तसेच चुंबकीय कांस्यथाली थेरपी यासारख्या नैसर्गिक उपचार पद्धतींचे मोफत आरोग्य शिबिर मोठ्या उत्साहात पार पडले. नवीन ग्रामपंचायत धावडा येथे आयोजित या शिबिराला मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या आरोग्य शिबिराचे आयोजन व्यापारी संघ धावडातर्फे करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक व्यापारी संघ धावडा अध्यक्ष निजामुद्दीन सय्यद, जिल्हा सदस्य व धावडा गावाचे उपसरपंच इक्बाल खान पठाण यांनी शिबिराचे उत्कृष्ट नियोजन केले. शिबिराला उपस्थित मान्यवरांमध्ये व्यापारी संघ जिल्हा कमिटी सदस्य व धावडा गावाचे उपसरपंच इक्बाल खान पठाण, माजी सरपंच बेलाआप्पा पिसोड, माजी सभापती डॉक्टर प्रमोद कुलकर्णी, सरपंच गंगूबाई तुकाराम बोराडे, सामाजिक कार्यकर्ते नानासाहेब देशमुख, सय्यद इक्बाल, सुभाष तबडे, पत्रकार मझहर मुख्तार पठाण, ग्रामपंचायत कर्मचारी दिलीप देवकर, विजू देवकर आदींचा समावेश होता. विशेष म्हणजे या शिबिरासाठी जालना येथून पुरुष व महिला डॉक्टर्सची अनुभवी टीम धावड्यात दाखल झाली. यामध्ये डॉक्टर स्वाती काळे, डॉक्टर कार्तिक काळे तसेच मार्गदर्शक सुभाष सोनवणे यांचा समावेश होता. त्यांनी विविध थेरपींचे मार्गदर्शन व प्रत्यक्ष उपचार सेवा दिली. शिबिरादरम्यान नागरिकांना वेदना नियंत्रण, स्नायुताण, ताणतणाव कमी करणे, रक्तप्रवाह सुधारणा, ऊर्जाबिंदू सक्रिय करणे आदी विषयांवर प्रत्यक्ष सत्रासह योग्य मार्गदर्शन करण्यात आले. व्यापारी महासंघाच्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून ग्रामीण भागात आरोग्य जागरूकता वाढविण्याच्या हेतूने अशा उपक्रमांची गरज व्यक्त करण्यात येत आहे. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.
हां, मी इक्बाल खा अक्रम खा पठाण, उपसरपंच आहे धावड्याचा आणि व्यापारी संघावर माझी जिल्हास्तरीय मेंबर म्हणून निवड केलेली आहे. तरी आज आम्ही जे जिल्हास्तर आमचे बम साहेब यांनी आमच्या धावड्याकरता निवड केलेली आहे. आमच्यासाठी आज हे कॅम्प लावलेला आहे, एक्युप्रेशर सुजोक. हा कॅम्प निशुल्क करत आहे. नॉमिनल आम्ही फीस घ्यायला लावलेली आहे, निशुल्कच आहे ते. त्याच्यावर चांगला फुल रिस्पॉन्स भेटत आहे इथे धावड्यात आणि मी स्वतः हे केलेलं आहे. याच्यानं फार आराम पडतो असं मी पाहिला. त्याच्यामुळे मला पुढे अजून हे एक महिनाभर त्यांची ट्रीटमेंट घ्यायची विचार आलेला आहे मनात आणि मी ती घेईल, म्हणून सगळ्यांनी यात रिस्पॉन्स द्यावा.
आज इथे
तुम्हाला नाम?
माझं नाव व्यापारी महासंघाचे अध्यक्ष धावडा सय्यद निजामुद्दीन सय्यद अमीन. आज इथे ॲक्युपंक्चर थेरपीचं एक शिबिर ठेवलेलं आहे धावड्याला. हां, व्यापारी महासंघाच्या योजनेत च्या नात्याने मी इथे हे योजना ठेवलेली आहे आणि हस्तिमल बमच्या साहाय्याने इथे ते बम साहेबांनी इथे पाठवलेले आहे. ते ॲक्युपंक्चरच्या सर्व डॉक्टर वगैरे आलेले आहे आणि त्यांचं इथे शिबिर चालू आहे.
परिचय बोला.
मैं डॉक्टर सुभाष सोनवणे, ॲक्युप्रेशर थेरपिस्ट. आज धावडा येथे ॲक्युप्रेशर थेरपी शिबिर चालू आहे व्यापारी महासंघातर्फे आणि येथील सर्व आजारावर ॲक्युप्रेशरनीच इलाज केला जातो. वाहिनी थाली, काशी थाली मसाज, फॅब्रिक मशीन, पाद्यभंगी म्हणले जातं, आयुर्वेदिक काशी थाली मसाज, फॅब्रिक मशीन आणि हाताने सर्व पेशंटला आजार आणि प्रत्येक आजारावर याची ट्रीटमेंट दिल्या जाते. औषधी, दवा, गोळी काही नाही.